हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. चला, गुड मॉर्निंग सगळ्या भावा बहिणींना. काय म्हणता मग, उठले का नाही सगळे? चला भावा बहिणींनो, पूजा चालली. आमचे देव काय म्हणतात का नाही, आमच्या महाराजांची पूजा चालली. महाराज महाराज पूजा करतात. महाराजांची पूजा रोज महाराजच पूजा करत असतात भाऊ बहिणींनो. तर चला, आज आपल्याला कुरिअर पाठवायच्यात. सताय लाईट आली. आज आपल्याला कुरिअर पाठवायच्यात. तर नंबर दिलेला आहे. गावाकडचा गावरान मसाला, सांडगे, जवस चटणी, कारळा चटणी, शेंगदाणा चटणी, नंबर दिलेला आहे सगळ्यांना. तर फटाफट उशीर न करता ऑर्डर ऑर्डर करा. संपर्कासाठी नंबर दिलेला आहे 9822208582. दुसरा नंबर 7666602746. दोन नंबर दिलेला आहे. तर आज पॅकिंग काल झालेली आहे आपली. हो का, करून ठेवले ते पॅकिंग इकडं तिकडं. टाक गं ते सगळ्या ह्याच्यावर, सगळ्या टाक पॅकिंग ते ह्याच्यावर. तर किती आपली पाचवी ऑर्डर आता पूर्ण होणार आहे. तर गावाकडचं गावरान खाण्याचा आनंद घ्यायचा असेल तर नंबर दिलेला आहे. आणि महाराजांची पूजा तुम्हाला दाखवती. हो का, चालले दत्ताच्या झाडाला.
दत्ताच्या झाडाला हे करायचं.
दत्ताचं झाड म्हणजे उमरीच्या झाडाला ही करायला चालले. उमरीच्या झाडाला काय म्हणतात, उदबत्ती लावाय चालले. तर अपूर्वाचं काय? अपूर्वा, क्या बोलती मग?
हाँ? काय नहीं, हॉस्टल के दिन चले गए.
अब उन्हाळे के सुट्टी के दिन आ गए है.
हाँ.
हा.
हाँ.
तर का आता शाळाला सुट्टी आहे तर मज्जा आहे पुरींची. आता पियाला ही लावायच्यात बर का, काय म्हणतात ती?
अगं, महिन्यातलं किती दिवस गेलं ग?
किती दिवस गेलं ग? किती दिवस गेलं महिन्यातलं?
6 दिवस तर गेलंच असते.
अगं, काय करायचं ती मास्तर लोक ही म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, मास्तर लोकांचं म्हणणं आहे की महिन्यासाठी तास लावायचं म्हणल्यावर स्पेशल तास लावावं लागते, पाच सहा पुरी गोळा करा, असं म्हणणं आहे मास्तर लोकांचं. आ?
अगं, झोपतच चालले दिवस. मी तर झोपते बाबा रोज.
अगं, झोपू नको, अभ्यास कर. Fast and fist speed fast English English.
हा.
तर भाऊ बहिणींनो, परत तुम्हाला सगळ्यांना आनंदाची बातमी द्यायची. प्रमाणपत्र दोघी बहिणींना पण भेटलेले आहेत. ए, प्रमाणपत्र घेऊन ये, दाखवू दी. दाखवलं नाही तर मी अजून तुम्हाला प्रमाणपत्र कशा कशासाठी भेटले ते. हो का, हो का, लय भारी लिहतय लिकरू. पत्त्यांवर नाव टाकतय लिकरू आपलं ते ह्याच्यावर. लेकराचं अक्षर बी लय भारी.
हे माझं आहे.
हो का, ही ह्या दोघी पियाची प्रमाणपत्र, पियाला भेटलेली प्रमाणपत्र आहे ताई शाळेत. तर कशा कशाची आहे दाखवते तुम्हाला.
एक हँड रायटिंगचं आहे.
हँडरायटिंग म्हणजे काय असतं? अक्षर.
हस्ताक्षर.
आ?
हस्ताक्षर ते मागचं.
हा.
आणि ही विज्ञान परीक्षा सहावीसाठी आणि नववीसाठी होती फक्त विज्ञान परीक्षा.
विज्ञ असं ना. तर ही दोन प्रमाणपत्र मिळवलेलं आहे तर लेकीनं माझ्या. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवा. टाळ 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 टाळ.
त्या आपीचं हँड रायटिंगचं तसंच आहे विज्ञान परीक्षा.
हो का, ही अपूर्वाला भेटल्यात दोन प्रमाणपत्र आणि ती पियाला. तर दोघीने दोघीची धरा हातात.
आलेच.
हँड रायटिंग म्हणजे अक्षरासाठी का?
हेड रायटिंग नाही, हँड रायटिंग.
हा.
हँड रायटिंग, हँड रायटिंगचं प्रमाणपत्र भेटलेलं आहे. तर हँड रायटिंग दोघी आणि दोघी सारख्याच ह्याच्यात भाग घेते ते बाया.
मी
जरा येगळं येगळं हाय का नाही काय घ्यायला?
पण आहे की मला एलिमेंटरीचं प्रमाणपत्र दोन, एक एलिमेंटरीचा आणि एक इंटरमिडिएट.
जाऊ दे मम्मी, उद्या म्हणजे आता पुढच्या वर्षी दुसऱ्या ह्याच्यात भाग घेईन.
वंच्या.
ज्या स्पर्धा असतात वेगळ्या वेगळ्या त्याच्यात.
मी जर असले ना तर मला टॅटू पण लय भारी येतो काढता मला.
टॅटू काढ ना मग माझ्या हातावर.
हा. हा, लय भारी येतो, कसला पण येतो.
कसला पण?
हा, इंग्रजीमधून.
बघ माझ्या हातावर काढ टॅटू.
जागाच नाही.
तिथं काढ.
जागाच नाही ना.
तिथं हो, तिथं.
मम्मी, ह्यो ए का जी आहे का?
हो. कोणता? त्यो जी आहे, जी जी आहे, जी.
आणि ना टॅटूच्या पण स्पर्धा असतात.
हो का, प्रमाणपत्र तुम्हाला दाखवती. तर दोघे तुझी तू दाखव, ही ही दाखवल. मी मागच्या कॅमेरा दाखवते तुम्हाला प्रमाणपत्र. तर सगळ्यांनी शुभेच्छा द्या पियाला आणि अपूर्वाला. लिकी माझ्या लाडाच्या लाडाच्या ग, आवड त्यांना शिकण्याची शिकण्याची ग. आहे ना शिकायची आवड.
हम्म.
आ, हॉस्टेलला जायचंय का इथं राहायचं शाळेला?
अगं हॉस्टेलला.
हा,
हॉस्टेलला.
हॉस्टेलला जायचं म्हणती वय बया, हॉस्टेलला जायचं म्हणती. तर चला तर बघू प्रमाणपत्र भाऊ बहिणींनो. आता ही आपल्याला आज कुरिअर पाठवायच्या, त्याच्यामुळं अपूर्वाची चालल्यात नावं टाकायची. माग सांडगे ही राहिलं होतं ना, तर फटाफट फटाफट गावरान मसाला ऑर्डर, गावरान मसाला गावाकडचा सांडगे, परत जवस चटणी, कारळ चटणी, शेंगदाणा चटणी, मिरची पावडर. फटाफट ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे 9822208582. दुसरा नंबर 7666602746. फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका, ऑर्डर. काय म्हणता मग? ऑर्डर टाका, ऑर्डर. तर अपूर्वाचं अक्षर दाखवते, तिने आता लिहिलं या.
नाही एवढं आलं.
हो का, ही लिहिलंय तिने. चांगलं काढते तरी, बरं काढते त्यातले त्यात, त्यातले त्यात. हो का, असं आहे अक्षर तिचं. उलट दिसतंय का तुम्हाला? बरं, प्रमाणपत्र दाखवा दोघीचे, चला दाखवते तुम्हाला.
हे बघ मामांना मावशांना, हे हँडरायटिंगचं आहे आणि ही विज्ञान परीक्षाचं आहे. कसं वाटलं मग?
जिल्हा.
आणि माझं पण त्यातच आहे. आता मी पुढच्या वेळेस ना टॅटू मध्ये भाग घेणार, हँडरायटिंग मध्ये भाग घेणार.
बघू बघू, तुझं दाखव.
टॅटू मध्ये भाग घेणार, हँडरायटिंग मध्ये भाग घेणार, अजून कसा
बघू.
चित्र कलर करायचे मध्ये भाग घेणार, अजून काय भाग घेणार तीन. अजून काय
बरं का, ह्याच्यात हँडरायटिंग आहे,
ह्याच्यात आहे की मग tattoo making, cartoon making, tattoo making, sketching,
tattoo making आहे. हा,
मग तुला टॅटूच दुकान उघडून द्यावं लागेल का मला? ती गोंधन काढायचं होय, गोंधन काढायचं दुकान उघडावं लागेल मला.
ग्रीटिंग कार्ड पण बनवायचं.
ती गिरटिंग फिरटिंग राहू दे,
अगं मी त्याच्यात मेडल भेटतात मग.
भेटते तोय. इंजिनियर व्हायचं
बघ, ही नॅशनल लेवलचं आहे.
हाय का? बघू कसलं कुठं आहे.
हा, लय महत्वाचं असतं ही National level art competition.
हा,
ह्यानी आपल्याला आहे ना नोकऱ्याही लागतात.
असं होय,
हा, म्हणजे कुठं कामात अडचण नाही पडत, शाळेत ऍडमिशन भेटतात.
असं ना. हा, मग तुला कोणत्या शाळेत ऍडमिशन घ्यायचं?
हा?
काय मी सांगू?
काय मी सांगू, कशी मी सांगू, मनात माझ्या काय होईना गे बाय माझी, मनात माझ्या काय होईना. अग काय मैं सांगू, कसा मी सांगू. लिखाण. बर, सुट्ट्याला आल्यावर कसं वाटतंय तुम्हाला?
लय छान वाटतंय.
मम्मीने तुम्हाला हाटीलात नाही जेवाय नेलं.
काय हाटीला करते?
ए, मला पुरी भाजी खायची मम्मी.
हा?
पुरी भाजी.
अगं पुरी भाजी काय खाती?
मग काय खाऊ?
तसल्या हाटीला चल.
कसल्या?
ती मोठं हाटीला असतं त्यात.
एवढ्या थाळ्या होय.
हा.
चल की मग, नेलं तर येईन.
जा आज पप्पा बर जाऊन जेवून या दोघी बी.
नाही असं
तू चल ना.
हा.
तू चल.
मी वय?
हा. तुला काय झालं यायला?
मला आहे ना, या जाऊन तुम्ही, या जाऊन पप्पा बर जाऊन या.
तू नसल्यावर आम्ही कसं तिथे एकटंच करायचं?
काय करायचं तवा? पटापट पुस्तक घ्यायचं हो का? असंच पुस्तक येतं, त्याच्यावर लिहिलेलं असतं काय काय आहे ती. ती काय काय खायचंय आपल्याला ती बघायचं आणि मागवायचं. ही प्रमाणपत्र ठेवा नीट नाटकी. मला तर कवा भेटली नव्हती अशी प्रमाणपत्र.
हॉस्टेलला भेटते.
मला हॉस्टेलला नव्हती ग, मी सातवी शाळा शिकली मी. सातवी नापास आहे मी. हाय का माहिती तुला?
माहिती ना.
हॉस्टेलला असती तर शिकली असती मी.
मुलगी शिकली प्रगती झाली. भावा बहिणीनं, मुलगी शिकली प्रगती झाली. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
तसा मुलगा बी चांगला असतो.
हा?
मुलगा बी चांगला असतो.
असतो की, पण सांगती म्हणी आहे तर ती मी वाचून दावते.
होय.
ती लिहिलेल्या म्हणी मी वाचलेल्या आहेत त्या, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. जेव्हा पाहिलं हिला होतील हिल्ला हिल्ला, सारा जिल्हा किल्ला हुआ रे जल जल्ला. बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पुरीन कुंड लय काम करून घेती, होय ग? अय बयानो, सांगा बरं.
काय?
हा.
काय काम करून घेते मी तुमच्याकडून?
काय तर काय सगळं पुस्तक.
आम्हीच करतोय आमच्या मनाने.
आणि पुरींनी काम केलंच पाहिजे. केलं तरी काय वाईट आहे? माझ्या पुरींला वळण माझे जिथं नांदाच्या घरी गेल्यावर माझं नाव निघल, आईने काय शिकवलं, आईने काय शिकवलं नाही काय आल्यावर. शाळे इतकंच महत्वाचं घरचं काम पण हाया, करावंच लागतंय. उलट आहे स्वयंपाक करायचा या.
हा.
क्या बोलती, भाकरी कालवण करायचंय.
तू कर.
हा,
तू कर.
तू काय करते?
इकडं बघ मम्मी ऍक्टिंग. तू कर ना, तू कर की.
काय म्हणली?
करू.
तुझी ऍक्टिंग.
मिळून मिसळून करू.
हा,
करू ना मिळून मिसळून.
मिळून मिसळून,
हा, करू.
मिळून मिसळून करू म्हणते.
नाही तर आणू.
काय?
नाही जाऊ खायला हॉटेल.
हाटीलाच होय.
हा, हॉटेल नाही म्हणत, हॉटेल म्हणतात, हॉटेल.
आता तुम्ही शुद्ध, मी अडाणी.
काय
आता अडाण्याचं गावठ्याचं काय असतं?
चल शहरात शुद्ध बोलायला शिकवते.
हा, शहरात म्हणजे तुम्हाला लाज वाटते काय आई गावंडाळ बोलती म्हणून?
नाही ग.
मग
अगं परत प्रश्न विचारते मामा मावश्या.
अगं लेक किती बी मोठी झाली, ऐकून घे, लेक किती मोठी झाली, किती बी शिक्षण घेऊन मोठी झाली, किती बी मोठ्या बिझनेसला नोकरीला लागली तरी आई बाप ज्या परिस्थितीत दिसतात त्या परिस्थितीत कधीच लाजायचं नाही.
अगं हे लाजत नाही.
लागत ना आम्ही.
परत प्रश्न विचारतात मामा मावशी, what is means hotel?
Hotel म्हणजे काय? हॉटेल म्हणजे जेवणाचं हॉटेल असतंय ते.
थांब, what is means हाटीलात <laughs> प्रश्न विचारते.
हॉटेल म्हणजे जेवणाचं हॉटेल असतंय. अय हिरो नटले, हिरो नटले, हिरो नटले, काय बाया करावं ही.
नटले, पॅन्ट फाटके घातले.
ते फॅशन आहे सलमान खानचे.
हा, पेशे पेशे.
ते इकत आणतंय फाटलेले, आमचे ऑलरेडीच फाटलेले इथं.
हा.
हिरोने जरा कपाळाला टिळा पिळा देवा पुढं पूजा केल्यावर लावावा, शुभ मानलं जात ती.
असं ना लावतो.
मग का ते अनिल कपूरवाणी करायला होता काय मला श्रीदेवी वाणी टिळा लावायला रोज?
लावले पाहिजे ना तो.
हा,
तो लावले पाहिजे रे.
रोज आणि मला इकावं लागल तुम्हाला.
कोणाला?
तुम्हाला कोण आहे का गिरायक घ्यायला बघावं लागल हिरोला.
कोणाला एक दाजीला कोण गिरायक लागायचं?
हिरोला.
फेकण्याला चाकण्याला.
मिचमिच्याला.
एक डोळा हेकना न किधर भी देखना.
हा. ती हेकना म्हणणारे, चकण्या म्हणणारे, मिचमिच्या म्हणणारे माझ्या डोस समोर ये रे म्हणा तुम्ही जरा.
खांद्यावरच घेऊन नाचतो म्हणा तुम्हाला.
हा, नाही तर कोसळाने तुम्हाला ताणलं तर तिथून पुढं मग.
नाही, डीजे पुढं खांद्यावर घेऊन नाचतो.
हा? हा, मग.
डीजे पुढं खांद्यावर घेऊन नाचतो म्हणावं.
हम्म.
नाही गाणे लावलं ना म्हणाव डीजे वर धमधडाक्यात, नाही खांद्यावर घेऊन तुम्हाला नाचल्यावर तिथून मोर.
चला भावानं बहीण, आता काय, आता जायचंय तालुक्याला ती घेऊन.
कुरिअर पोचवायला.
कुरिअर पोचायला जायचंय. तर उराकला आताशी देवपूजा झाली, सगळे ओके झालं, चहा पाणी बी झालाय. आता जरा निवांत झाले, बसलोय आता निवांत. आता सध्याच्याला कसं आहे भावानं बहिण, की लवकर आपलं कुरिअर पोच करून आपलं काय मटेरियल कमी जास्त पडलेलं ते घेऊन यावं लागेल.
लागल.